मित्रांनो, नियमितपणे कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेच्या दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर व्याज सवलतीपोटी सत्तावन्न कोटी रुपये जमा करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. विहित मुदतीत पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेचा सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात जिल्ह्यातील दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे सतरा शेतकऱ्यांना लाभ देण्यात आला आहे. तसेच शेतकऱ्यांच्या खात्यावर व्याज सवलतीपोटी एकतीस लाख सत्याहत्तर हजार जमा करण्यात आले आहेत. तीन लाख रुपयेपर्यंत अल्पमुदत पीक कर्जाची विहित मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना तीन टक्के व्याज सवलत देण्यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना राज्य शासनामार्फत राबविण्यात येते. तसेच जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, सर्व राष्ट्रीयकृत बँका, खाजगी बँका आणि ग्रामीण बँकेकडून पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही योजना राबविण्यात येते. या योजनेअंतर्गत जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्यामार्फत जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून प्राप्त तसेच शासनाकडून प्राप्त निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आला आहे. जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून पुणे जिल्ह्यात सहा लाख दोनशे चोपन्न शेतकऱ्यांना बारा कोटी एक्क्याण्णव लाख एकोणसत्तर हजार नऊशे एकोणचाळीस आणि राज्य शासनाकडून प्राप्त निधीतून दोन लाख अठ्ठावीस हजार सहाशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना चव्वेचाळीस कोटी चाळीस लाख सात हजार इतकी व्याज सवलतीची रक्कम अदा करण्यात आली आहे. ज्या शेतकऱ्यांनी विहित मुदतीत पीक कर्जाची परतफेड केलेली आहे अशा शेतकऱ्यांसाठी ही योजना राबविण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.